नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका एच टी न्यूज इंडिया में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
अवैध रेतीची तस्करी जोरात, रेती तस्करांची दादागिरी, प्रशासन झाले मौनी बाबा. वरोरा तालुक्यात सर्वत्र नदीघाटावर, नाल्यावर रेती तस्करांकडून अवैध रेतीची उचल वाहतूक राजरोसपणे रात्रंदिवस सुरू आहे. या रेती तस्करांवर वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे, महसूल विभागाचे तहसीलदार, नायब तहसीलदार, तलाठी, पोलीस प्रशासन यांच्याकडून कोणतीही कठोर कारवाई होत नसल्याने प्रशासनाचे अधिकारी मौनीबाबा झाल्याचे दिसत आहे. तालुक्यापासून सहा ते सात किलोमीटर अंतर असलेल्या करंजी या गावातून वाहणाऱ्या वर्धा नदीच्या पात्रात लाखो ब्रास रेती साचलेली आहे. या साचलेल्या रेतीवर लाखो रुपयांचा महसूल हे रेती तस्कर लुटत असल्याने या नदीत मोठमोठे खड्डे झालेले आहेत. यावर अंकुश लावण्यास पोलीस प्रशासन, तहसीलदार असमर्थ ठरतायत. एवढेच नव्हे तर या रेती तस्करांनी लाखो ब्रास रेती गिळंकृत केल्याने रेती तस्कर मस्तावलेले आहे. रेती तस्करांकडून वन विभागाच्या तिकटालाही देणगी देण्यात आल्याचीही अधिकृत माहिती आहे. कारण नदी घाटाच्या परिसरातील काही भाग हा वन विभागाच्या अखत्यारीत येत असतो. काही दिवसाआधी खूप जोर लावून पोलीस प्रशासनाने ही आठ ते दहा ट्रॅक्टर्सवर कारवाई केली. ही कारवाई मात्र चालढकल असल्याची चर्चा नागरिकात सर्वत्र प्रसार माध्यम ग्रुपवर पाहायला मिळते. एरवी काही ट्रक चालक मालक यांचा गाड्यांवर कारवाई करताना तहसील विभाग, आर टी ओ विभाग यांना लेखी पत्रकाद्वारे कळवण्यात येऊन या गाड्यांवर ओव्हरलोडची महसूल विभागाची मोठी कारवाई करण्यात पोलीस अधिकारी आपली महत्त्वाची भूमिका मांडताना दिसतात. परंतु आता या रेती चालक ट्रॅक्टरवर अशा प्रकारे ठोस कारवाई करण्यात न आल्याने संपूर्ण प्रशासनच मौनीबाबा झाल्याचे दिसून येत आहे.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए एच टी न्यूज इंडिया।